नमस्कार भावा बहिणीनो, तर आज आम्ही आहे ना आलो शेळ्यांक. रामदास आहे, आदित्य आहे. आता आता शेळ्या सोडल्या ती मोकार पळत सुटल्या ती. तर मग आता इडे ना आळवाचा पाला जोडून टाकलाय रामदासना. तर मग नादावल्या तिकडे जराशा त्या बाय तिकडे इडे शेळ्या नादावल्या ती. रामदास आहे, आज रामदासला सुट्टी होती. तर मग रामदासचा दादा आज गेलं ते गावात घ्यायला, कारण मग आता दोन्ही माणसा नुसती घरीच, मग काय उपयोग नाही ना. मग आजच्या दिवस म्हण मी जातो शे तिकडं गावात गेला दुसऱ्यांच्या इकडं. आपल्याला कसे मजुरी लागती, पोराय लागत्यात, शेळ्या लागत्यात. तर मग मला काही शेळ्यांक जायला एवढं नाही जमत, म्हणजे मी जातच नाही शक्यतो. रामदासचा दादाच जात ती. मग आज गेलेत गावात घ्यायला, मग म्हण आजच्या दिवस जाय, कसं तेवढं दोनशे रुपये होतील म्हण. पोरांनी या रामदासला काय शाळेत जायचं असले दर दिवस म्हणला तर पैसे मागतोय, मग म्हण जातो आजच्या दिवस. तर भावा बहिणीनो ऊनही लई लागत आहे, पण मग आता नाही इलाज ना, सगळंच करायला लागत आहे. आता आधीला गेला कोणी नाही, वर घरी माणूस नाही गेला, मग त्याला घेऊन आले मी. त्या वातावरण आहे कसा ऊन आहे आणि आम्ही बसलो याडा शेळ्या नादवल्यात, मग बसलो सावलीला जरासा. शेळ्या म्हणला चरत आहे तोवर एकतर शेळ्यांना आता आहे ना खायला काहीच नाही, पाला नाही फाटा नाही काय नाही होता, त्या खरून गेला आता. आणि वावरांमध्ये असं अजून पाऊस नाही, पाणी भरायची लोकांचं तेव्हा कसा हिरवा फुटायचा, आणि यंदा तसा काहीच नाही अजून. मग रामदास आहे ना का शेळ्या धरतोय वळून वळून, मग लई लांब गेला तर मग शेवटी मलाच वळायला लागतील. मग म्हणला आधीपाशी तरी बसून राहील का नाही तो, म्हणून मग त्याला आणलाय. तर त्या तिकडे लांब गेल्या ती. आणि आधी आहे ना सारखा रडत राहत आहे खाली कुठं बसावला का, कारण त्याला सवय नाही ना इकडं असं कुठं राहणार जास्त फिरवायची. मग मी बसले इकडे जराशी घेऊन, शेळ्या जरा नादवल्यात, पाला टाकलाय त्या रामाना जोडून त्या एरी याचा बाबळीचा. पण मग त्याच्यावर काय शेळ्यासारख्या पळत राहत्या ती. तर शेळ्या इकडं पार खाली झुऱ्यामध्ये आणल्यात आम्ही. इकडंच आमचं शेत आहे, वर ह्या अशा कड्या कपारीना आणि शेळ्या खाली आहेत वावरांमधून, वावरा काही पडित ती. आता यावर्षी काय अजून लोकांनी पेरण्या नाही केल्या. ह्या पहा त्या शेळ्या कशा पळत राहत्यात सारख्या, चरायच नाही काय त्यांनी, तर मग त्या काय करतील. ह्या आमच्याच ती वर कडा किती मोठे आहे पा, आणि इतका लांब आलोय खाली ह्या झुऱ्याना पार.
तर भावा बहिणीनो, आम्ही आहे ना आता इथं सावलीला बसलोय. रामदास आहे हा आणि इकडं आदित्य आहे इकडं. तर मग इकडं बसलोय आम्ही. आधी गेलाय झोपून, आता त्याला झोपायचा टाईम झाला होता, मग तो गेलाय झोपून आणि त्याला बसले इकडे घेऊन मी. तर मग आमच्याबरोबर दुसरा एक गायक आहे, आमच्याच गावचं आहे. तर मग तो वळू लागतोय शेळ्या आम्हाला, रामदास आहे त्याला जोडी. मग दोघं जण वळीत तर मग बसले इकडं रामदासला घेऊन. दोन गाई आणि त्याच्यावाल्या शेळ्या आहे ती आणि आमच्या आहे ती. तर रामदास बसला इकडं वर दगडवर, त्या साबरीचा लाकूड घेतला आणि बसलाय टोकीत. त्याला शेळ्यांका लय मजा येते. मग सुट्टीच्या दिवशी कधी कधी त्याला लय वाटायचा यावा, पण आज मग आलाय. तसं दादा नाही आणत उन्हामध्ये कधी, पण आज मला जोडी म्हणून मग वळू लागाय आणलाय. तर आधी झोपला, आता मग चालू आहे आम्ही शेळ्या गेला लांब पुढं, मग त्याला खांद्यावर घेतलाय, मग चालू आहे. आणि रामदास आहे आजूबाजूला शेळ्या वळून आणतोय. तो गाय काय आहे तो रामदास पुढं चालाय. त्याला आणली होती भाकर, पाण्याची बाटली आणि ते पिशवीमध्ये आहे, त्यांना खांद्यावर टाकून घेतली. ह्या बा वर कशी ह्या झाडापार गेल्यात वाळून, पाला नाही त्याला काय नाही. मग शेळ्यांनी खायलाच काय नाही, मग चालू राहत्या सारख्या. तर रामदास आहे चालाय पुढं.
तर मित्रांनो मग आज मी गेलतो मजुरीना गवत घ्यायला. आमच्या आता गवत कापणी चाले. मग मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं का दोनशे रुपये मजुरी भेटते आमच्या इकडं. तर मग आता सण आला आहे मित्रांनो, आता सक्रात आहे, मग सणवार झालाच पाहिजे, कारण आपला प्रपंच आहे ना पूर्ण शेळ्या, काही शेती आणि मजुरी याच्यावर चालत आहे. मग त्याच्यामुळं आज रामदासच्या आईला म्हणला तू जाय शेळ्यांक. पण शेळ्यांक म्हणजे असं आहे मित्रांनो, तिलाही जाणं असे की आता आपण त्या व्हिडिओमध्ये पाहिलाच का छोटा मुलगा आहे आमचा आदित्य, त्यालाही उन्हात तानात घेऊन जायचा आणि रामदास स्वतः संगतीला, कारण कसा रामदासला सुट्टी आता दोन तीन दिवस झालं, मग त्याच्यामुळे ना मग तो जातोय सोबत. मग शेळ्या जर पळाल्या कुठं तर मग तो इकून तिकून फिरवायचा काम करतोय आणि उन्हात तानात जायचा. आणि मग मी इकडं मजुरीसाठी, पण शेवटी प्रपंच आहे मित्रांनो, या सगळ्या गोष्टी करायचं लागत आहे ती. तर मग चला मित्रांनो, आता ती दमले, ती म्हणते मी दमले जरा ना आता, म्हणजे मी आलो तिकून जेव आलो, आंघोळ बिंघोळ केली, जेवण बिवण झालं आहे आता, आणि आता आमच्या आई झोपायची तयारी. तर आमच्याकडे संध्या आता असं आमचं बिछाणं कशा प्रकारचे गोदड्या बिदड्या आणि कसं बिछाणं राहतं आमच्या गावाकडे मित्रांनो, हे मी आपल्याला दाखवणारच आहे. आणि रामदास आई म्हणते मला आता मी दमल्यासारखं झालं आहे, मग त्याच्यामुळे तिलाही झोपायचे आणि मी आता दिवसभर कामातच होतो मित्रांनो. पण चला म्हणला मित्रांना काहीतरी व्हिडिओ बनवायचा म्हणून मग आता बनवायसाठी आम्ही बनवतोय आणि मग आता तिलाही झोपायचे. तर चला आता कशी गावाकडे आमची झोपायची तयार राहते ना, हे मी आपल्याला दाखवतो मित्रांनो.
तर भावा बहिणीनो, गावाकडे ना लई थंडी पडली, मग गार लागत आहे. मग मी शूटर घातला आहे आणि आता संध्याकाळचा टाईम आहे, मग आता झोपायची. तर मग म्हणलं तेव्हा आथरून करून घ्यावा. आमच्या गावात आथरूनच म्हणतात, काही ठिकाणी बिछाना म्हणतात ती. ह्या आता अंधार पडला आहे का नाही घरामध्ये, म्हणजे उजेड आहे लाईटीचा. पण म्हणलं तर आता घेऊ आथरून करून. आज शेळ्यांक गेल्यामुळं रामदास एक होता आधी कडे हो, आणि मग दमल्यासारखाच वाटलं आहे. आथरून झाला इथं, आधी त्यांच्या झोपल्या ती. तर आता पांघरायच्या गोधड्या घेऊ. ह्या अशा आमच्या गावाकडच्या गोधड्या राहत्या ती. ह्या पा. तर मग आता वरून पांघरायला लागतील ना, मग आदित्याला टाकले, पण आम्हाला घेतो ना. मग चला आता आथरूनही झालं, आता झोपायची तयारी आहे. तर मग ह्या अशा गावाकडच्या गोधड्या पाहिल्या ना, आम्ही घरी शिवतो ह्या गोधड्या. लुगड्याच्या राहत्या ती, साड्यांच्या राहत्यात, पण लुगड्यांच्या गोधड्यात ना लय उबदार. साड्यांच्या थोड्या गार पडत्यात थंडीमध्ये, उन्हाळ्यात मस्त राहत्यात साड्यांच्या बी, गरम होत आहे का नाही. पण मग पावसाळशी थंडीच्या दिवसाला लुगड्याच्याच गोधड्या भारी राहत्या ती. तर मग ह्या असा आमचा परिवार.
तर दोस्तांनो, आमच्या पूर्ण परिवाराकडून तसंच आमच्या राम आदित्य मराठी ब्लॉगतर्फे आपल्या सगळ्यांनाच, आमच्या सगळ्या माता भगिनींना, आमच्या सगळ्या मित्रपरिवाराला मी मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो, तिळगुळ घ्या, गोड बोला आणि असेच गोड गोड आम्हाला कमेंट पण करीत चला आणि आपला सगळ्यांचाच हे वर्ष अगदी तिळगुळासारखं एकदम गोड जावो हीच आमच्या राम आदित्य मराठी ब्लॉगतर्फे मी सगळ्यांना सदिच्छा देतो. तर मित्रांनो, कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो, सपोर्ट करीत चला. पुन्हा आपण भेटू उद्या सकाळी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. जय जवान, जय किसान.